नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत आंब्याच्या कैरीचं लोणचं. आंब्याचं कैरीचं लोणचं बोललं की सगळ्यांच्याच तोंडाला कशी चव सुटते. तर आज आई आंब्याचं लोणचं बनवणार आहे, ते सुद्धा गावरान पद्धतीने. आणि त्यासाठी दोन आंबे आणलेले आहेत, तर ते जवळजवळ अर्धा किलोचे आंबे आहेत. तर आज त्या आंब्याचे लोणच्याची रेसिपी बघूया. तर मंडळी हे बघा, हे आंबे आहेत, जवळजवळ पाव किलोचा एक आंबा आहे. असे दोन आंबे आहेत आणि या दोन आंबे कच्चे आहेत. तर त्यांचा आता आई लोणचं घालणार आहे. तर बघूया कशी बनवते ती लोणचं.
मला जायचं आहे.
दरवाजा करू
तू कागद पण उचलतो.
हो, तिकडे बघा, आंबा बघ. हाच वाटतो.
नाही,
वाटा होसपर्यंत
खोबरा बघा काय
खोबरा बघा.
हिला दे.
तर
खाऊन बघ आधी कसं आहे.
ते आंबट आहे, तो खोबरा लागतो.
तू काय तर सांग म्हणजे मला खायला.
कसं कसं करायला?
हे बघ.
हा.
आंबट आहे ना?
काय
खाऊन बघ जरासं.
बडबड बनवायला.
लोणचंच असू दे.
अगं असं बोलतं.
लोणचं झालं ना ते एक बरणी पण खाल तरी पावसात नाही. मग आम्ही दोन चार बरण्या नेऊ.
होतंय ना मग मी पावसाला काय तो बघ वरती.
काही मसाला कुठे आहे? मसाला मसाला.
टाकायचं.
मग नाही ना, मग ह्याची नसते ना टाईम.
तर हे बघा, एवढं आमचं आता अरे कापून झालं आहे, जवळजवळ अर्धा किलो झालं आहे. तर आता लोणचं बनवण्याची प्रोसेस चालू करते आई इकडे. चल, काय करते?
अरे चालेल ना, मी मीठ टाकायला हवं त्याच्यात.
आता आमच्या ह्या कैऱ्या
नको नको,
कापून झाल्या आहेत.
हे काय एवढा आहे?
आता आई काय ते पुढचे सांगेल काय प्रोसेस आहे ती.
कुठे चालेल.
काय करायचं आता पुढे बोल.
हळद आणि मीठ लावायचं.
किती टाकतेस माप?
तू जा.
तर मंडळी, तुम्हाला काल मी दाखवली होती ती प्रोसेस, ज्यामध्ये आईने तो आंबा होता तो कापून ठेवला होता आणि त्याला मीठ आणि हळद लावून ठेवली होती. तर आजचा हा दुसरा दिवस आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हळद आणि मीठ लावून ठेवलेली आंब्याच्या फोडी. आणि हे बघा, पाणी सगळं निघून गेलं त्याच्यामधलं. तर आता आई इथे काय घेतलेस तू?
राय.
इथे राय घेतली आहे, ती जरा बारीक चेचून घेते ती.
अशी फुटायला हवी ती राय.
तर हे बघा, असं जाडं भरडं केलं आहे. ही राय आहे, ती जाडी भरडी अशी करून घेतली आहे आणि आता त्याच्यात हे तेल घेतलं आहे.
राय राय.
आता काय पुढची प्रोसेस काय आहे?
आता ती फोडणीला टाकायची. हे तेल काढवायचं, त्याच्यात हिंग टाकायचा.
हां, तेलाला जरा कड येऊ द्या. कड आला की मग त्याच्यात आता हिंग हिंग किती टाकणार आहेस?
एक चमचा.
हिंग 1 चमचा. ही संपूर्ण सगळी राय ना, ही सगळी राय.
हा,
आणि त्याच्यानंतर
ते हळद मीठ ते ह्याच्यात लावलं, त्याच्यात जरा लावून त्याच्यात आधी लावलेलंच आहे.
हळद मीठ. ओके. आता तेलाला कड आला आहे आणि त्याच्यामध्ये आता हिंग टाकलं आहे आणि ही जी राय आहे ती आता मिक्स करणार आहे.
हिंग
राय किती घेतलीस अर्धा किलोला?
अर्धा किलोला 4 चमचे.
4 चमचे राय घेतली.
हे बघा, सगळे मिश्रण एकत्र केलेलं आहे. थोडं आच कमी केले, बंद करून टाकले आज.
काय पाणी पडला काय
आता पुढची प्रोसेस बघूया काय आहे ती. तर हे आता तेल जे चांगलं तापलं होतं ते आता थंड होऊ द्यायचं आणि मग नंतर आपण बर्नरमध्ये भरून घेऊया.
बरण्यात भरायचं.
कुठला बेडेकर मसाला आहे ना? तर आता हा बेडेकर मसाला घेतला आहे हिने. आता ह्याचं पण मेजरमेंट बघूया किती आहे ती. किती किलो, किती किलो, किती किलो,
1 किलोला 100 ग्राम हे.
किती किलो लोणच्यासाठी?
1 किलो आंबा असले ना तर 100 ग्राम मसाला टाकायचा. 1 किलो आंबा असले तर 100 ग्राम बेडेकर मसाला.
आंबे नाही, कैरी. एक किलोचं लोणचं बनवायचं असेल तर तुम्हाला 100 ग्रॅम मसाला असं प्रमाण आहे.
बेडेकर मसाला.
आणि अर्धा किलो असेल तर?
मग आता अर्धा किलो आहे तर त्याला 50 ग्राम.
आम्ही काय तर हे बेडेकर लोणच्याचा तयार मसाला आहे आणि ह्याचं प्रमाण ह्याच्या मागे लिहिलं आहे.
हे अर्धा किलो आहे. अर्धा किलो होईल.
1 किलो लोणचं बनवायचं असेल तर 100 ग्रॅम आपण हा मसाला वापरू शकतो. तर आता मी अर्धा किलो घेतला आहे. तर त्याच्यासाठी आता बघूया आई काय मेजरमेंट टाकते ते. मग तिच्या अंदाजानुसार तिने तो मसाला घेतला आहे, तिला अंदाज असेल त्या गोष्टीचा. तर आता सगळा मिक्स मसाला करून घ्यायचा व्यवस्थित. आणि आता आपण इथे जे जिरा काय
राय आणि हिंग.
राय आणि हिंग मिक्स केलेलं जो तेल होतं ते आता त्याच्यामध्ये थंड झाल्यावर ओतते. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळं तेल लागलं पाहिजे त्याला.
तो वास सुवास मस्त येतो याचा, वास सुटला त्या मसाल्याचा. आणि आता हे बरण्या व्यवस्थित धुवून घेतल्यात, पुसून वगैरे घेतल्यात आणि आता त्याच्यामध्ये ती आता भरायला सुरुवात करते. आता ही जवळजवळ बरणी असेल पाव किलोची,
पाव किलोची.
पाव किलोची बरणी आहे. आता त्याच्यामध्ये ती किती बरण्या भरतात ते बघूया. ते व्यवस्थित भरायला लागेल सगळं.
तेल ह्याच्यावर यायला पाहिजे.
हां,
पूर्ण भरू नका. हां, पूर्ण भरू नका, थोडी जागा शिल्लक ठेवा.
पाव किलोची नाही ती भरणी, 200 ग्रामची.
ते ओतण्यासाठी जागा ठेवा.
तर आता हे भरले तिने, तर अजून हे तिने भरले ते थोडं खालीच ठेवले कारण त्याच्यामध्ये तेल येईल अजून.
भरावं लागतं.
तर अजून ते बाकीच्या भरण्या भरून घेते. 3-4 भरण्या भरतील वाटते याच्याने.
असंच खायचं ना तर आपले बरं आहे. लोणचं तर खा.
आताच खावंसं वाटतंय असं सुटलंय सांग.
बोल ना तू.
तू बोल ना. नाही.
ती बघा, ही आमची बहीण काय सांगते बघा.
मला नको दाखव. मस्त मस्त सुवास सुटलाय, आताच खावंसं वाटतंय ते लोणचं.
सुवास मस्त सुटला असं तिचं म्हणणं आहे आणि खरोखर वास येतोय, सुवास येतोय.
तोंडाला पाणी सुटलं असंच कैऱ्या खावंसं वाटतं.
असंच ती कैरी.
अरे ह्या न करतो आहे.
म्हातारीला लास्ट काढ.
तर ह्याच्यातली मी एक फोड खाऊन बघतो,
काय आता करायचं?
नंतर खाऊन बघेन एक फोड कशी झाली ती, मसाला कसा आहे तो.
आई वरून तेल टाकणार ना?
आधी भरून घेऊ द्या तिला, सगळ्यांनी नवं करू द्या, ज्यांना ज्यांना खायचं त्यांनी हा, सगळ्यांनी तसं नाही.
हा
झाला.
धर एक एक पोड खावा.
तर बघतो एक फोड खाऊन कशी आहे ते.
ते पांढरे धर.
तू बोल. राहवतच नाहीये, खावंसच वाटतंय.
बघ बघ धर.
इतका छान सुगंध सुटलाय.
मसाला बघ.
ही बघा फोड
तिला दिस, पांड्याला दे. आंबट आहे.
छान झाले, गोड आहे.
साल जाड आहे पण.
आंबा मस्त आहे ना तो? आंबा मस्त आहे ना?
हा लोणच्याला ना.
तर आता हे सगळे बरण्या भरून घेतो एका मागोमाग एक तेलाने. तर आता हे सगळं तेल, तर आता तेलाने हे सगळे जे भरण्या आहेत त्या भरून घ्यायच्या आहेत व्यवस्थितरित्या. सगळं तेलाने भिजलं पाहिजे हा.
तर आता किती दिवसांनी काढायचं आहे, काय करायचं आता?
ते काय 7 दिवसांनी पण काढतात.
आता हे काय करणार नाहीस ना, तसंच ठेवणार ना?
हां,
तर हे आता असंच भरून ठेवणार आणि मग 7 दिवसानंतर जसं मुरेल तसं मग
खायला सुरुवात करा.
ते मुरल्यानंतर समजतंच आपल्याला की एक फोड काढून आपण बघतोच की कशा प्रकारे चव झाली, मग त्यानुसार मग आपण काढायला सुरुवात करतो. तर अशा प्रकारे आईने लोणचं तयार केलं आहे. लोणचं बनवणं सगळ्यांनाच माहिती असतं, पण एक प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, तर त्याप्रमाणे तिने ते बनवलं आहे. तर असा हा लोणच्याच्या रेसिपीचा एक ब्लॉग आपण बनवला आहे त्यानिमित्ताने. ही बघू शकता माझी आई आणि आत्याच, इथे आत्या आहे.
सल्ला देते. <laughs>
तर अशा प्रकारे हा लोणच्याची रेसिपीचा एक ब्लॉग होता आपला.
रेसिपी तयार झालेली लोणच्याची रेसिपी.
तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.